निलंगा विधानसभा मतदारसंघातील कोळी महादेव समाजाला जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नसल्यामुळे प्रलंबित प्रकरणाचा व नवीन दाखल केलेल्या जातीच्या प्रकरणात उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्वरित टी सी आधारे दाखले द्यावे, अन्यथा सोमवार दिनांक एकवीस जुलैपासून उपविभागीय कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण करणार असल्याचा इशारा सकल आदिवासी कोळी महादेव समाज संघर्ष समितीचे नेते चंद्रहास नलमले यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात असे नमूद केले आहे की मागील अकरा महिन्यांपूर्वी निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अनुसूचित जमातीच्या नागरिकांनी कोळी महादेव जातीचे प्रमाणपत्र मिळावे म्हणून आपल्या कार्यालयात अर्ज दाखल केले आहेत. परंतु सदर प्रकरणी उपविभागीय अधिकाऱ्यांकडून पन्नास वर्षापूर्वीचा पुरावा अथवा वैधता प्रमाणपत्र सादर करण्याच्या अटीचा शेरा मारून हजारो प्रकरणे प्रलंबित ठेवले आहेत. हा प्रकार शासनाच्या नियमांचे उल्लंघन करणारा आहे. यामुळे राज्य शासनाच्या सेवा हमी कायद्याचेही उल्लंघन होत असून संबंधित अर्जदारास त्रुटींची पूर्तता कळवणे आवश्यक असताना जाणून बुजून हेतू पुरस्कृत या प्रकरणी दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचे कधीही न भरून निघणारे शैक्षणिक नुकसान झाले असून अनेक वेळा लेखी व तोंडी माहिती कळवली आहे, परंतु संबंधित अधिकाऱ्यांकडून याकडे दुर्लक्ष केले आहे. निलंगा मतदारसंघातील अनेक गावात ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदेचे आरक्षण अनुसूचित जमातींसाठी सुटलेले असून यापूर्वी कोणतेही पुरावे न मागता यापूर्वी कोळी महादेव जमातीचे हजारो जात प्रमाणपत्र वितरित केले आहेत. परंतु केवळ कोळी महादेव समाजासाठी सध्या अतिरिक्त पुरावे मागून जातीच्या दाखल्यांची प्रकरणे प्रलंबित ठेवले जात आहेत व शासन निर्णयाचे उल्लंघन केले जात आहे. कोळी महादेव जमातीचे दाखले न देणे, गरज नसताना पुरावा मागणे, वैधता प्रमाणपत्र सरसकट मागणे, सेवा हमी कायद्याचे उल्लंघन करणे या गंभीर बाबी असून जात प्रमाणपत्र सुलभतेने मिळावे म्हणून यापूर्वी कोळी महादेव समाजाकडून दंडवत आंदोलन, जलसमाधी आंदोलन, मुंडन आंदोलन असे आगळे वेगळे आंदोलन करून या समाजाने शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. परत प्रलंबित दाखले व नवीन दाखल होणारे प्रमाणपत्र सुलभतेने देण्यात यावे, अन्यथा एकवीस जुलैपासून आपल्या कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण करण्यात येणार असल्याचे निवेदन त्यांनी दिले आहे. निवेदनावर चंद्रहास ननमले, हरिश्चंद्र मुडे, व्यंकटराव वाघमारे, तमा माडीबोणे, तानाजी बळदे, प्रकाश कलबोने, नरसिंग मुडे, तानाजी घंटे, बालाजी पोतराजे, भरत डोपेवाड, बालाजी औटी यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी सर्वांना नमस्कार. मी चंद्रहास नलमले, सकल मराठवाडा आदिवासी कोळी समाजाच्या वतीने कोळी महादेव समाजाच्या मल्हार कोळी टोकरी कोळी समाजाच्या व्यथा या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहे. हे मांडत असताना गेल्या अनेक वर्षापासून महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी समाजावर अन्याय होत आलेला आहे. ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलनं करत आलो. दोन हजार चोवीसमध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी समाजाच्या बांधवांनी न्याय मिळावा यासाठी जलसमाधी आंदोलन तेरणा प्रकल्पामध्ये दादगी या गावामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर लातूरच्या ठिकाणी आम्ही मुंडन आंदोलन केलं.
त्याच्यानंतर अहमदपूरच्या असणाऱ्या एका तलावामध्ये आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलो. एवढंच नव्हे तर आम्हाला न्याय मिळावा, आमच्या लेकराबाला जातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत, आमच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांचं शिक्षण झालं पाहिजे, म्हणून आम्ही पुन्हा असणारं शिवाजी पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत असणारं त्या ठिकाणी दंडवत घालत गेलो आणि शासनाला साकडं घालण्याचा प्रयत्न केलो, कोडं घालण्याचा प्रयत्न केलो. त्याच काळामध्ये या असणाऱ्या युती सरकारमधल्या काही पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, आम्हाला असणारं सहकार्य करा, आपले माणसं निवडून आणा, अशा प्रकारचं बोललं असताना आम्ही आंदोलनाच्या टायमामध्ये शब्द दिलो की आमचा कोळी समाज हा असणारा भाजपच्या पाठीशी सदोदित राहील आणि आजपर्यंत असणारा भाजपच्या पाठीशी राहिलेला आहे. परंतु आमच्या असणाऱ्या समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, आमच्या असणाऱ्या गोरगरिबाच्या लेकरांना जातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत, आमचा गोरगरीब समाज शिकला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेबांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा प्रकारचा मूलमंत्र दिला असताना आज मात्र आमचा समाज शिक्षणापासून या असणाऱ्या जातीच्या प्रमाणपत्रामुळे वंचित राहू लागला आहे. म्हणून आम्ही असणाऱ्या निलंगेकर साहेबांना या ठिकाणी पाठिंबा दिलो आणि आमचा प्रश्न सोडवतो अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिले होते. परंतु या ठिकाणी झाडके साहेब आमचा प्रश्न निकाली काढण्यासाठी किंवा मार्गी लावत नाहीत, म्हणून आमच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ लागलंय. पुन्हा असणारं या ठिकाणी आम्हाला न्याय न मिळाल्या कारणाने आम्ही असणारं एकवीस तारखेला, जुलैच्या एकवीस तारखेला आम्ही उपोषणाला त्या ठिकाणी अन्नत्याग करणार आहोत आणि तरो या मरोची लढाई पुन्हा असणार लढण्याचा आम्ही असणारं ठाम बांधत आहोत. म्हणून माझ्या असणाऱ्या समाज बांधवांना, जिल्ह्यातील असेल, तालुक्यातील असेल, मराठवाड्यातील ज्या ज्या कानाकोपऱ्यामध्ये माझा समाज बांधव राहतो त्या त्या बांधवाला माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं आपण येऊ आणि सरकारला असणार आपलं गाराणं त्या ठिकाणी मांडूया आणि सरकारकडून आपल्याला अपेक्षा आहेत, आजही आपला प्रश्न सुटल या अपेक्षेने आपण सर्वजण मिळून एकत्रित होऊन शासनाच्या समोर लढा देऊ आणि आपले प्रश्न मार्गी लावून घेऊ. आपल्या पाठीमागे निलंगा तालुक्याचे सुपुत्र आहेत, कधी ना कधी आपल्यावर त्यांची त्यांना आपली दया येईल आणि आपला प्रश्न सोडवतील एवढीच अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि माझा असणारा चुकल्या क्षमा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.